नमस्कार मंडळी, तर आपल्या चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर इथे मी घेतलेला आहे चिकन आणि चिकनमध्ये मी टाकलेला आहे मसाला. मी इथे अर्धा किलो चिकन घेतला होता आणि त्याच्यामध्ये मी मसाला माझ्या प्रमाणानुसार घातले आहे आणि सोबत मी तिखट मसालासुद्धा टाकलेला आहे. तिखट म्हणजे फक्त तिखटच आहे, तो लाल दिसतोय, त्याच्यामुळे तो मसाला काही इतका तिखट नाही लागत आहे, जस्ट लाल दिसतोय. हां, आणि आत्ता ह्याच्यामध्ये मी आले लसणाची पेस्ट, मीठ आणि दही टाकून हे मिश्रण मिक्स करून ठेवणार आहे एक अर्धा तासापर्यंत. आणि आता इथे मी घेतलेला आहे तिब्बरचा बासमती राईस. आता मी हा मला जितकी बिर्याणी बनवायची आहे तर तुम्हाला समजतच असेल मी काय बनवणार आहे. तर मी बनवणार आहे चिकन बिर्याणी आणि त्याच्यासाठीच मी हे बासमती राईस धुवून वगैरे घेतलेला आहे आणि तो आता पाण्यामध्ये टाकलेला आहे आणि सोबत मी खडे मसाले टाकलेले आहेत. आता हे मी ह्याच्यामध्ये मीठ टाकून घेणार आहे. तर आता हा जो मी खडा मसाला टाकलेला आहे आणि हे चुलीवर ठेवलेला आहे. जसा बासमती राईस फुगेल म्हणजे शिजेल तर तसा आपल्याला तो काढून घ्यायचा आहे. तर बघू शकता मी बघते याच्यात आत्ता हा मी भात शिजला आहे की नाही तो चेक करणार आहे. बासमती राईसला इतका शिजवायला वेळ लागत नाही, तो झटपट होतो आणि आपल्याला तर अर्धा कच्चा करायचा असतो बिर्याणी बनवताना, तर मी तसाच अर्धा कच्चा ठेवणार आहे, पूर्णपणे शिजवणार नाही. एक शंभरापैकी पंच्याहत्तर टक्के मी शिजवणार आणि पंचवीस टक्के वाफेवर शिजवण्यासाठी ठेवणार आहे. आता बराच वेळ झालेला आहे आणि भात पूर्ण सेवन्टी फाय पर्सेंट झालेला आहे, तर मी तो काढून घेते आहे आणि हा असा प्लेटमध्ये पसरवून ठेवीन जेणेकरून तो सुटासुटा होतो. तर असाच आपल्याला पसरून घ्यायचा आहे. तर आज धुलिवंदन आहे आणि धुलिवंदनानिमित्त मी बिर्याणी बनवलेली आहे. गेल्या वर्षी असं झालं होतं की आम्ही खूप मस्त धुलिवंदन सेलिब्रेट केला होता, पण यावर्षी काही तसं झालं नाही, पूर्ण सुखसुखाट झाला होलीचा आमचा. कारण बहिणीला झाली होती सर्दी, तर त्याच्यामुळे होली नाही खेळू शकलो आणि मग मग काय तर बिर्याणीवरच भागवलं.
पण लहानपणीच्या गोष्टी आठवतात अजूनपर्यंत. जसे आता मोठे झालेलो आहोत त्याच्यामुळे बऱ्याच गोष्टीमध्ये फरक पडलेला आहे. तर इकडे मी ठेवलेला आहे पातेला आणि ह्याच्यामध्ये तेल टाकून तेल गरम केलेलं आहे आणि मी आता उभा कांदा चिरलेला आहे तो ह्याच्यामध्ये टाकलेला आहे. तर आपल्याला हा परतवून घ्यायचा आहे आणि एकदम लाल होईपर्यंत आपल्याला हा शिजवायचा आहे. तर मी असंच परतवत राहणार आहे. हे बघा, कांदा टाकला किती होता आणि कमी किती झाला आहे. आता ह्याच्या मी ह्याच्यामध्ये मी आले लसणाची पेस्ट टाकते. मी फोडणीवर पण पेस्ट टाकलेली आहे. जेव्हा मी चिकन मॅरिनेशन करत होते मी तेव्हा पण आले लसणाची पेस्ट टाकलेली आहे, त्याच्यामुळे मी इथे फोडणीला कमी टाकलेली आहे. तर हे आपण असंच मिक्स करत राहूयात. आणि आता याच्यात आपल्याला टाकायचं आहे टोमॅटो. टोमॅटो तुम्ही स्किप करू शकता. टोमॅटो मी प्रत्येक बिर्याणी जे जेव्हा जेव्हा बिर्याणी बनवते तेव्हा मी टोमॅटो टाकते, त्याच्यामुळे मी टोमॅटो टाकलेला आहे. तर तुम्हाला जर तो टाकायचा नसेल तर तुम्ही नाही टाकलात तरी चालेल. आणि ह्याच्यामध्ये मी मिरच्यासुद्धा टाकलेल्या आहेत तीन, कारण बिर्याणी एक स्पाइसनेस असला ना की छान लागते. पण आमच्या इथे जास्त बिर्याणी आम्ही तिखट करत नाही, कारण कोणाला तिखट आवडतच नाही जास्त, म्हणून फक्त तीन मिरच्या टाकलेल्या आहेत. हे बघा कसं मिक्स झालेलं आहे. टोमॅटो पूर्ण असा शिजून झालेला आहे. तर थोडीशी मी हळद टाकलेली आहे याच्यामध्ये आणि थोडा मसाला, कारण आपण मॅरिनेशनला टाकलेला आहे ना, तर त्याच्यामुळे मी इकडे मसाला वगैरे जास्त नाही टाकला आहे. फक्त टोमॅटो वगैरे ते ग्रेव्ही होण्यासाठी मसाला टाकलेला आहे. आणि आता हे मॅरिनेशन जे मी अर्धा तास ठेवलं होतं तर ते मॅरिनेशन मी आता ह्याच्यामध्ये टाकत आहे. आता हे आपल्याला छान शिजवून घ्यायचं आहे, त्याच्यामुळे मी ह्याच्यामध्ये थोडासा पाणी टाकलेलं आहे. थोडासा म्हणजे जो मॅरिनेशनला मी वाटगं घेतलं होतं त्याच्यामध्ये थोडा पाणी टाकलेलं आहे आणि झाकण ठेवून शिजवत घेतलेला आहे. तर हा पूर्ण चिकन सुटेपर्यंत आपल्याला शिजून घ्यायचा आहे. हे बघा, आता मी ह्याच्यावर झाकण लावून ह्याच्यामध्ये पाणी ठेवते आहे. मग तोच पाणी गरम करून जसा शिजेल तसा आपल्याला झाकण झाकणातला जो पाणी गरम आहे तो ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे आणि आपल्याला अशीच ही प्रोसेस करून घ्यायची आहे. तर हा बघा चिकन शिजलेला आहे. तर हाफ म्हणजे मला लेअर करण्यासाठी चिकन लागणार, त्याच्यामुळे मी हाफ चिकन आहे तो ह्या प्लेटमध्ये काढून घेते आहे, म्हणजे मला लेअर बनवण्यासाठी ते इझी जाईल. आणि खालच्या थराला थोडीशी ग्रेव्ही आणि थोडेसे पीसेस ठेवलेले आहेत. हे बघा, आता याच्यामध्ये आपल्याला बासमती राईस, आता मी ह्याच्यामध्ये राईस टाकून घेणार आहे, जो मी सेवन्टी फाय पर्सेंट बॉईल केला होता. तर ह्याची आपल्याला एक लेअर बनवून घ्यायची आहे. तर बिर्याणीमध्ये तूप तूप घालतात, मला तूप आवडत नाही, त्याच्यामुळे मी काय तूप टाकलेलं नाही याच्यामध्ये. तर तुम्हाला जर टाकायचं असेल तर तुम्ही टाकू शकता. मी एक माझ्या पद्धतीने बिर्याणी बनवलेली आहे, जी माझ्या घरी पण घरच्यांना आवडते. तर हे अशीच मी लेअर करून जाणार आहे. तर तुम्ही व्हिडिओ पहा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करा. आता मी हे जे हाफ चिकन प्लेटमध्ये काढून घेतलं होतं ते याच्यामध्ये मी टाकून घेणार आहे. तर तुम्हाला धुलिवंदनाच्या काही गोष्टी आठवत असतील ना, जसे आपण लहानपणी खूप खेळायचो, इकडे तिकडे जायचो. आता कसं मोठं झालेलो आहोत, त्याच्यामुळे ते एक क्षण थोडेसे म्हणजे होली खेळण्यासाठी जे मित्र, जे शेजारी लोकं वगैरे होते, तर ते थोडंसं मोबाईलमुळे का होईना कमी झालेलं आहे. फक्त जे एन्जॉय करणारे आहेत ते करतात. आता एवढं गावा ठिकाणी जितकं होतं आहे किंवा शहरा ठिकाणी ज्यांचा बॉन्ड जास्त आहे, जे लोकं जास्त कनेक्ट आहेत, तर ते लोकं सेलिब्रेट करतात. पण लहानपणी आपण असा काही हे नव्हतं की आपल्याला बॉन्डच हवा आहे किंवा शेजारीच हवे, कोणी भेटेल त्याला त्याच्यासोबत होली खेळायचो. तर तुमच्या सोबत पण असे क्षण असतील, आठवत असतील. तर आपली लेअर लावून झालेली आहे आणि मी याला झाकण ठेवला होता, वाफे पर वाफेला ठेवायला म्हणजे वाफेला ठेवला होता. हा बघा, भात पण असा मस्त फुलला आहे. ते मी फक्त जस्ट काढून दाखव दाखवलेलं आहे तुम्हाला. आता थोडंसं मी ह्याला अजून झाकण ठेवणार आहे, जेणेकरून पूर्ण एकदम त्याच्या त्याच्यामधला मॉइश्चर आहे ना तो निघून जाईल. हे बघा, हे मी झाकण ठेवलं होतं हे आणि पाच दहा मिनटं ह्याला तसंच वाफत ठेवला होता, गॅस एकदम लो फ्लेमवर ठेवून. तर नंतर मग ही बिर्याणी बनवून झालेली आहे. तर ही रेसिपी कशी वाटली नक्की सांगा आणि धुलिवंदनाच्या तुम्हाला हार्दिक शुभेच्छा. हॅप्पी होली.
तर तुम्ही पण या माझ्यासोबत बिर्याणी, चिकन बिर्याणी खायला. हे बघा, मस्त पीस पण सुटलेले आहेत आणि मस्त बिर्याणी झाली आहे. तर व्हिडिओमध्ये आपण इथेच एंड होऊया आणि अशाच नवनवीन व्हिडिओ येत राहतील आपल्या चॅनलवर, असेच सपोर्ट करत राहा.